नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. पूर्वी भारत देश हा कृषिप्रधान देश म्हणून ओळखला जायचा, परंतु आता भारत देश गुलामगिरीकडे जात आहे. यापुढे आमदार खासदार रस्त्यावर दिसले तर त्यांना ठोकून काढा, असे प्रतिपादन शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी केले. विविध मागण्यांसाठी आज दिनांक 12 डिसेंबर 2023 रोजी शेतकरी संघटनेच्या वतीने नगर मनमाड राज्य महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी मोरे बोलत होते. दुधाला प्रति लिटर किमान 35 रुपये दर मिळावा. केंद्र शासनाने कांद्याची अचानक केलेली निर्यात बंदी तत्काळ उठवावी. साखर कारखान्यांवर इथेनॉल निर्मितीवर घातलेली बंदी त्वरित मागे घ्यावी. मागील वर्षी अवकाळीमुळे झालेल्या पिकांची नुकसान भरपाई अद्यापही शेतकऱ्यांना मिळाली नसून ती नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तत्काळ जमा करावी. अशा विविध मागण्यांसाठी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 12 डिसेंबर 2023 रोजी सकाळी राहुरी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर नगर मनमाड राज्य महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. पुढे बोलताना रवींद्र मोरे म्हणाले की अमेरिकासारखे प्रगत देशात EVM मशीनवर बंदी आहे, मात्र आपले सरकार EVM मशीनवर मतदान घेऊन सत्ता मिळवतात. हिंमत असेल तर बॅलेट पेपरवर मतदान घ्या. दुधाचा भाव कमी केला, कांद्याची निर्यात बंद केली, परंतु आपले आमदार व खासदारांना यावर काहीच बोलले नाही. शेतकऱ्यांच्या मुलांनी यापुढे शांत बसायचे नाही किंवा शेतकऱ्यांनी आत्महत्या करायच्या नाहीत. येथून पुढे आमदार खासदार रस्त्यावर दिसल्यावर त्यांना ठोकून काढा. यापुढे जनता स्वस्थ बसणार नाही, तसेच सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असे मनोगत रवींद्र मोरे यांनी व्यक्त केले. यावेळी मनोगत व्यक्त करताना राजेंद्र शेटे म्हणाले की सरकारमधील IAS व IPS अधिकारी नेमके काय करतात? कांदा निर्यात असेल किंवा दुधाच्या भावाचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न सध्या शेतकऱ्यांचे आहेत, त्याकडे सरकार लक्ष देत नाहीत. रस्ता रोको आंदोलन प्रसंगी प्रवाशांची गैरसोय झाली. याबाबत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी दिलगिरी व्यक्त केली. सुमारे एक तास सुरू असलेल्या रस्ता रोको आंदोलन प्रसंगी नगर मनमाड राज्य महामार्गावर वाहनांच्या दुतर्फा मोठ्या रांगा लागल्या होत्या. तर तहसील चंद्रजीत राजपूत व पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी दिनकर पवार, सतीश पवार, प्रभाकर जाधव, संदीप आढाव, प्रमोद पवार, जुगल गोसावी, संदीप शिरसाट, राहुल करपे, सचिन म्हस्के, Sachin Mhase, Sachin Pawale, Rambhau Gursal, Kishor Varale, Sunil Ingale, Sudhir Gawade, Ranganath Jadhav, Sunil Nimse, Satish Walunj आदींसह शेकडो शेतकरी उपस्थित होते. Bureau report Manoj Salve, active Marathi news, Ahmednagar.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.